आता बातमी आहे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या स्टंटबाजीची. भंडाऱ्यामध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. दुसरीकडे भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे रील करण्यात मग्न असल्याचं समोर आलंय. तुमसर तालुक्यातल्या पूरपरिस्थितीची पाहणी करण्याकरता प्रशांत पडोळे आले होते आणि याचवेळी त्यांनी पाणी साचलेल्या रस्त्यावरून गाडी नेण्याचा प्रयत्न केला. एकूणच आपण पाहतोय राजकारणी आता हे कोणत्या लेवलला जाऊ शकतायत त्याचं हे दृश्य आपण सध्या पाहू शकतोय. एकीकडे शेतकरी हैराण झालेला आहे, तिकडे पावसानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दुसरीकडे हे अशा प्रकारे खासदार रील काढत असतील तर राज्याच्या जनतेचं काय होणार असाच प्रश्न पडावा. आता बातमी आहे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या स्टंटबाजीची. भंडाऱ्यामध्ये मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. दुसरीकडे भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे रील करण्यात मग्न असल्याचं समोर आलंय. तुमसर तालुक्यातल्या पूरपरिस्थितीची पाहणी करण्याकरता प्रशांत पडोळे आले होते आणि याचवेळी त्यांनी पाणी साचलेल्या रस्त्यावरून गाडी नेण्याचा प्रयत्न केला. एकूणच आपण पाहतोय राजकारणी आता हे कोणत्या लेवलला जाऊ शकतायत त्याचं हे दृश्य आपण सध्या पाहू शकतोय. एकीकडे शेतकरी हैराण झालेला आहे, तिकडे पावसानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. दुसरीकडे हे अशा प्रकारे खासदार रील काढत असतील तर राज्याच्या जनतेचं काय होणार असाच प्रश्न पडावा.